तिथे मी 4:30ला मी उठायचे, 5ला मी पहिली बस पकडायचे, <laughs> 5:30ला मी हडपसरला यायचे, 5:30ला दुसरी बस पकडायचे, 6:15ला मी स्वारगेटला यायचे, 6:15ला मी तिसरी बस पकडायचे. नवी पेठेत मी 7ला यायचे. नेहा लाटीचा क्लास असायचा नवी पेठेत, तिथंच तो 7:30ला मी अटेंड करायचे. 8:30ला ऑडिटचा क्लास खतम व्हायचा आणि 8:30ला परत 8:30 9ला खतम व्हायचा. 9ला मी परत नवी पेठेतनं स्वारगेटला चालत जायचे. त्या रस्त्यात मग एक पोहे त्यावेळेस 5 रुपयाला असायचे, ते खायची मध्ये आधी कुठे ते जे काय असेल ते कधी खायचे कधी नाही. मग आर्टिकलशिप 10ला स्टार्ट व्हायची. आर्टिकलशिप माझी संध्याकाळी 6:30 7ला संपायची. त्यानंतर मी स्वारगेटला परत चालत जायचे. त्यानंतर ती बसची लाईन पकडायची. त्या बसच्या लाईनीतनं मी स्वारगेट, परत स्वारगेट ते हडपसर, हडपसर ते सासवड आणि मी घरी पोचायचे 10, 10:30ला. असं मी अख्खा फेब्रुवारी महिना काढला आणि एवढे बारीक झाले होते आणि असं म्हटलं अग्नीतनं उठलं आणि फुटफुटत पडली. कुठनी सांगितलं होतं तुला एवढं करायला? स्वतःच स्वतःला नाही करायचं मला सीए आणि पास होऊन, हा पास होऊन नाही करायचं म्हटलं बास. अक्षरशः म्हणजे इतकी वैतागली होती मी.